राष्ट्रवादी काँग्रेसची संघटन बांधणीसाठी तयारी, नवे जिल्हाध्यक्ष आहेत.
नाही, अचानक वगैरे काही नाही. पक्षाचं रेग्युलर विषय आहे. पक्षाची जी आता आम्हाला नवीन जिल्हा अध्यक्ष झालेले, त्याच्यामुळे कार्यकारिणी करणं, पक्षाची बांधणी करणं, गाव लेवलवर सगळं हे करणं, त्याच्याप्रमाणे सगळा विषय आहे. पक्षाची बांधणी करणं हा विषय आमचा स्ट्रक्चर आहे. आता आता खासदार म्हणून मी आहे, आमदार म्हणून भैया आहेत, आम्ही सर्वांना मिळून आणि पक्षाचे जिल्हाध्यक्ष नवीन झाले, त्याच्यामुळे पक्षाची बांधणी करणे हा विषय.
बाप्पा, काल एका भेटीची दिवसभर चर्चा होती. सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची साडेचार तास बैठक झाल्याचं समोर आलं. कसं पाहताय एकंदरीत? सुरुवातीपासून सुरेश धस अ, देशमुख यांच्या हत्या प्रकरणात तपासासाठी आक्रमक होते, आता एकदम भेटायला गेले, काय सांगा?
नाही, आता हा बीड जिल्हा आहे. आमचा फोकस कशावर आहे? Santosh Deshmukh यांचे मारेकरी पकडले पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे, त्या कटात जेवढे सामील होते त्यांना सर्वांवर शिक्षा झाली पाहिजे. ह्याच्यावरचा फोकस आम्ही शेवटपर्यंत ढळू देणार नाही. बघा, ही घटना तीन वाजता किडनॅपिंग झालं, साडेसहा सव्वा सहा वाजता मर्डर झाला आणि सव्वा सात वाजता सात वाजून दहा मिनिटाला मी पहिली बाईट दिली. त्याच्यानंतर सगळ्या गाववाल्यांशी बोललो, सगळी चर्चा गावात पण सर्वांना केली. त्याच्यानंतर आमचं एकच फोकस आहे. भैया परत तिथे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी गेले की लगेच ती पण बोलले. म्हणजे आमचा एक फोकस आहे की Santosh Deshmukh यांच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे आणि त्यांचे मारेकरी पकडले पाहिजेत, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. याच्यासाठी आमचा फोकस दुसरीकडे कुठं जाणार नाही. आता कोण काय करतं याच्यावर काय आम्ही बोलणं योग्य योग्य म्हणजे मी बोलणं योग्य वाटत मला नाही आहे. कारण आमची जी एकच लाईन आहे की Santosh Deshmukh यांच्या मारेकऱ्यांना फाशी.
राजकीय भेटीगाठीमुळे.